दरम्यान अजून एक मोठी बातमी, मला पोलिसांनी अटक करून दाखवावी, थेट आव्हान दिलंय सरनाईकांनी. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय, मला पोलिसांनी अटक करून दाखवावी, मोर्चात सहभागी व्हायला जातोय, अडवून दाखवा, थेट आव्हान दिलेलं आहे सरनाईकांनी. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय, मी मोर्चात सहभागी व्हायला जातोय, अडवून दाखवा, थेट इशारा दिलेला आहे Pratap Sarnaik यांनी. आपण बघतोय की शिंदे गटात दोन मतप्रवाह दिसून येत आहेत आणि त्यातला एक सरनाईकांचं जे मत आहे की मराठी माणसाला मोर्चा काढायला परवानगी का दिली नाही आणि त्याच संदर्भात ते मोर्चात सहभागी होण्यासाठी जात आहेत.
आमच्या मराठीसाठी लढावं लागतं, हे खूप खेदजनक आहे. आणि आम्हाला ज्याच्यासाठी आज मोर्चा काढावा लागला, आमच्या अस्मितेसाठी मोर्चा काढावा लागला. हे सरकारचं करायचं काय? हे सरकारने पोलीस प्रशासनावर दबाव आणला. त्या दिवशी मराठी लोकांनी जेव्हा का मोर्चा काढला तेव्हा का नाही दडपशाही करून त्यांच्या गाड्या भरल्या? आज आमच्या का गाड्या भरतात? आमच्या पब्लिकला का गाड्या भरतात? आमच्या महाराष्ट्रात आमच्यावर दादागिरी ही कदापि खपवून घेतली जाणार नाही.
नक्कीच आमच्या महाराष्ट्रात ही दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, अशा पद्धतीचं मत या मनसे आंदोलकांचं आहे. आमच्या समोर काही आणखी आंदोलक आहेत.
दरम्यान आपण बघतोय की इथे दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, मराठी माणसांवर दादागिरी खपवून घेतली जाणार नाही असं मनसेचे कार्यकर्ते म्हणतात.
मी प्रशांत सावंत या मीरा भाईंदरचा शिवसेनेचा
मनसेचे कार्यकर्ते आता आक्रमक झालेलेच आहेत.
मराठ्यांचा आहे आणि दडपशाही चाललेली आहे, त्याच्या विरोधात मराठी हा रस्त्यावर उतरणार आणि मारवाड्यांना दाखवून देणार की ही मीरा भाईंदर सुद्धा या मराठ्यांचा आहे. त्यांनी विरोधात केला. आताही काही घटना घडल्या, शिवसेनेच्या शाखेच्या बाहेर मराठी आंदोलक शांततेने मोर्चा काढणार होते, शांतप्रिय मोर्चा निघणार होता, पण काही मारवाड्यांनी दुकानं बंद करून मराठीच्या विरोधात घोषणा दिलेल्या आहेत. त्यांचा इथं मी जाहीर निषेध करतो आणि सर्व मराठी बांधवांना विनंती करतो की रस्त्यावर उतरायचं आणि मराठीची ताकद दाखवून द्यायची आहे.
नक्कीच शिवसेनेचे शहर प्रमुख होते, त्यांनी हे आंदोलनात सहभागी घेतलेला आहे आणि त्यांनी हे जे अमराठींनी जे आंदोलन केलं त्याच्या विरोधात हा एकजूट मराठीची एकजूट असल्याचं म्हटलं आहे.
आमची सत्ता ही रस्त्यावर आहे. राजसाहेब परवाच बोलले होते, आमची सत्ता रस्त्यावर आहे. मीरा भाईंदरचा आधी हा मराठीचा आहे, हे इकडे सर्वांनी लक्षात ठेवावा.
नक्कीच आपण बघू शकतो कशा पद्धतीने मनसेचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, आंदोलक अतिशय आक्रमक पद्धतीने या मोर्चामध्ये सर्वपक्षीय मराठी.
सर्वपक्षीय मराठी माणसांचा मोर्चा आहे हा. मराठी माणसाचा, हा मराठी माणसाचा.
दरम्यान आपण ह्या सगळ्या मोर्चा संदर्भातले अपडेट्स घेणारच आहोत, पण वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा NDTV Marathi.